धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी रात्रभर जागून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आपला सर्वतोपरी प्रयत्न केलाय. तसेच 20 कुटुंबांची सुरक्षितता राहण्यासाठी तत्पर व्यवस्था केली आणि त्यांना अन्न, पाणी, निवारा उपलब्ध करून दिलाय. आमदारांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन पूरग्रस्तांशी संवाद साधला आणि प्रशासनाशी समन्वय साधून त्यांची तातडीची मदत सुनिश्चित केली. यामुळे धाराशिवमध्ये प्रशासनासह आमदारांच्या कार्याची प्रशंसा होत आहे आणि लोकांचे मन जिंकले आहेत. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांच्या कारला आग लावण्याच्या घटनेनंतर काही तासातच बीड जिल्ह्यात आणखी एक धक्कादायक प्रकार घडला आहे. ओबीसी आंदोलकाचे नेते लक्ष्मण हाके यांचे निकटवर्तीय सहकारी पवन कंवर यांच्यासह त्यांच्या 3 सहकाऱ्यांवर हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचे अतिशय विश्वासू समजले जाणारे पवन कंवर व त्यांच्या 3 साथीदारांवर तालुक्यातील सावरगाव जवळ जेवण करत असताना 40 ते 50 अज्ञातांनी प्राणघातक हल्ला केला. यात पवन कंवर हे गंभीर जखमी झाले आहेत, तर त्यांचे साथीदार किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर माजलगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. या पाहणी दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देणारी भूमिका मांडली आहे.
हवामान खातं असं सांगतंय की 27-28ला पण पावसाचं मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. कुठल्या भागामध्ये पडेल ते सांगता येत नाही. आता ह्याच्यातनं आपण शिकलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे.
अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून राज्य सरकारने तातडीच्या मदतीसाठी यंत्रणा युद्धपातळीवर कार्यरत केली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आज मंत्रिमंडळ बैठकीत आढावा घेण्यात आला. आतापर्यंत 31,64,000 शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे. यापैकी 1,829 कोटी रुपये जिल्हा स्तरावर वितरित करण्यात आले असून येत्या 8 ते 10 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. पूरग्रस्त भागातील पंचनामे पूर्ण होताच तातडीने मदत पोहोचवली जात आहे, अशी माहिती मंत्री योगेश कदम यांनी दिली. उत्तर प्रदेश दहशतवाद विरोधी पथकाने शनिवारी उशिरापर्यंत छापेमारी करत भिवंडीतील विविध भागातून 3 तरुणांना अटक केली. या तरुणांनी अंदाजे 3 लाख रुपये गोळा करून ती रक्कम फिलिस्तीन देशात पाठवण्याचा आरोप आहे. खळबळजनक म्हणजे या तिघांवर संशयास्पद दहशतवादी कारवायांमध्ये सहभाग असल्याचा संशय असून तपास यंत्रणा करून त्यांची कसून चौकशी केली जात आहे. मोहम्मद अयान मोहम्मद हुसेन राहणार सहारा अपार्टमेंट, ताहेरा मॅरेज हॉटेलजवळ भिवंडी, अबू सुफियान तजमुल्ला अन्सारी राहणार गुलजार नगर भिवंडी, जैद नोटियार अब्दुल कादिर राहणार वेताळपाडा भिवंडी अशी अटक केलेल्या तरुणांची नावे आहेत.